बालचिमुकल्यांच्या नृत्याविष्काराने पालकांसह उपस्थित दर्शकही मंत्रमुग्ध. महात्मा जोतिबा फुले पूर्व प्राथमिक शाळा वडूजमध्ये संपन्न झालेल्या विविध गुणदर्शन कार्यक्रमात लहान गटासह पहिली ते चौथीपर्यंतच्या बालचिमुकल्यांच्या नृत्याविष्काराने पालकांसह उपस्थित दर्शकही मंत्रमुग्ध झाले. यावेळी संस्थेच्या विश्वस्त मंडळींच्या व मान्यवरांच्या उपस्थितीत दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. संस्थेचे ज्येष्ठ विश्वस्त विश्वासराव काळे भाऊ, अशोक भंडारे, सतीश शेटे, सचिन काळे, गोविंद भंडारे आदींसह हुतात्मा परशुराम विद्यालयाचे प्राचार्य एम एस गोडसे, उपमुख्याध्यापक डी जी फडतरे, पर्यवेक्षक S R Jadhav, junior college विभाग प्रमुख आर आर बडवे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी सर्व मान्यवरांचे स्वागत व सन्मान शाळेच्या मुख्याध्यापिका शीतल शिंदे यांनी केले. या प्रसंगी बोलताना मुख्याध्यापिका शीतल शिंदे यांनी शाळेतील विद्यार्थ्यांच्या कलागुणांचे कौतुक करत चालू वर्षीत विविध स्पर्धा परीक्षा, शालेय क्रीडा स्पर्धा, निबंध व वक्तृत्व स्पर्धा, बालबाजार अशा विविध गोष्टींमध्ये शाळेच्या विद्यार्थ्यांनी मिळवलेल्या यशाबद्दल कौतुक करत शाळेचा वार्षिक लेखाजोखा सांगितला. तदनंतर विविध गुणदर्शन कार्यक्रमात सहभागी झालेल्या सर्व बालचिमुकल्यांनी गणेश वंदनेच्या गाण्याच्या तालावर ग्रुप डान्स करत भक्तिमय गीते, विविध कलागुणांचे आविष्कार, लघुनाटके, सूत्रसंचालन, लावणी नृत्य, रेकॉर्ड डान्स, वेशभूषा अशा विविध अदाकारी सादर करत उपस्थित पालकवर्गांची व दर्शकांची मने जिंकली. या लहान विद्यार्थ्यांचे कौतुक करत उपस्थित दर्शक मान्यवरांकडून मोठ्या प्रमाणावर रोख रकमेची बक्षीसही देण्यात आली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गवळी यांनी केले. या कार्यक्रमासाठी शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी वर्ग यांनी मोलाचे योगदान दिले. माणदेश न्यूजसाठी प्रसिद्ध विक्रमसिंह काळे.
चौथीतील जवळजवळ ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के विद्यार्थी या स्पर्धा परीक्षांना बसले होते आणि अगदी उत्कृष्टरित्या त्यांनी या स्पर्धा परीक्षा दिलेल्या आहेत. नर्सरी स्वागतांचे स्वागत या उपक्रमापासून सुरू होणारे नवोपक्रम Guru Purnima, good touch bad touch, शिक्षक दिन, क्रीडा महोत्सव, आनंद मेळावा, खाऊ गल्ली, ग्रंथदिंडी, वृक्षारोपण असे विविध उपक्रम माझी शाळा राबवत असते. आजचा हा विविध गुणदर्शन कार्यक्रम म्हणजे पुस्तकाच्या आणि अभ्यासाच्या दुनियेतून वेगळ्या आनंदाच्या जल्लोषाच्या जगात मुलांनी घालवलेले काही क्षण. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही काही नवीन दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. मला सांगायला अभिमान वाटतो की यावर्षी आमचे तेवीस विद्यार्थी आपल्यासमोर सूत्रसंचालक म्हणून येणार आहेत आणि तुम्ही सुद्धा त्यांचं सूत्रसंचालन तुम्हाला आवडेल, त्यांना प्रोत्साहन द्या, कारण तेवीस कार्यक्रमांचं सूत्रसंचालन आमच्या सर्व पालकांचे आम्हाला खूप सहकार्य मिळालेले आहे. त्याचबरोबर सांगितलेली ड्रेपरी मिळवण्यासाठी पालकांना बरेच कष्ट पडलेले आहेत.